नमस्कार. सध्या नद्या, नाले, ओढ्यांना पाणी आल्याने तिथे मासे पकडायला गेलेल्या दोन भावांच्या बेतलं जीवावर, कुटुंबाचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश. सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सतीश एकनाथ आगळे वय 18 आणि गौरव शिवाजी आगळे वय 16, राहणार आगलावे गेवराई, तालुका पैठण यांच्या घरातील सर्व सदस्य लग्नानिमित्त बाहेरगावी गेले होते. सतीश आणि गौरव दोघेच घरी होते. त्यावेळी दोघांनीही गावाच्या शेजारील असलेल्या तलावात मासे पकडायला जाण्याचा प्लॅन केला आणि ते दोघेही मासे पकडायला तलावात गेले. दोघांनीही तलावात जाळं टाकलं. दोघेही पाण्यात उतरले आणि मासे धरत असताना दोघांचेही त्या जाळ्यात पाय अडकले. यामुळे त्यांना पोहता येणं बंद झालं आणि त्यातच दोघांचाही मृत्यू झाला. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. गावातील लोकांनी तलावाजवळ गर्दी केली. दोन भावंडांना तलावात शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु अद्यापही मृतदेह हाती लागले नसून अजूनही शोधकार्य सुरूच आहे. एकाच घरातील दोन भावंडे गेल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.